बऱ्याच जणांना असं वाटतं शेवयाची खीर आणि शीरखुर्मा हा एकच असतो, पण तसं अजिबात नसतं. शीरखुर्मा आणि शेवयाच्या खीरमध्ये बराचसा फरक असतो. तोच फरक काय आहे ते मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी उमा, तुमचं Tasty Uma recipe मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघूयात रमजान ईद स्पेशल एकदम शाही फ्लेवरचा, जराही कंडेन्स मिल्क दूध पावडर न वापरता बनवत आहे दाटसर मधुसर शीरखुर्मा रेसिपी. 25 ते 30 दिवसांच्या उपवासानंतर एनर्जी पूर्णपणे भरून काढण्याकरिता भरपूर असे ड्रायफ्रूट आणि पौष्टिक घटक वापरून हा शीरखुर्मा बनवला जातो. पाव वाटी काजू, पाव वाटी बदाम आणि पाव वाटी मनुके मी येथे एका बाउलमध्ये वाटीमध्ये काढत आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे हे ड्रायफ्रूट भिजवण्यासाठी. तर मी येथे कोमट पाण्याचा वापर करत आहे. यामुळे आपले ड्रायफ्रूट आहे ना ते व्यवस्थितरित्या भिजले जातील, सॉफ्ट होतील आणि याची साल देखील व्यवस्थित निघेल. तर त्यासाठी त्याच्यावर प्लेट झाकून मी किमान 15 ते 20 मिनटं हे भिजू देणार आहे. आता 15 ते 20 मिनटं हे झालेलं आहे, त्याच्यावरचं प्लेट मी काढून घेते. तर हे पहा, ड्रायफ्रूट हे छान असे पाण्यामध्ये भिजलेले आहे. आता फक्त आपल्याला बदामावरची साल हे काढून घ्यायचं आहे. बदामाचे साल हे काढल्यामुळे यातील उष्णता तर कमी होतेच आणि ते पचायला देखील हलके होतात.
आता सर्व बदामावरचे साल आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हव्या त्या आकारामध्ये ते आपल्याला कट करून घ्यायचे. तर मी येथे बदाम असं बारीक करून घेतले आणि काजूच्या मधून अशा फोड्या मी करून घेतलेल्या आहे. हवं तर तुम्ही पातळ लांब आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. तर कढईमध्ये मी येथे 1 चमचा साजूक तूप हे टाकलेले आहे. तूप हे गरम झालं तर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट आपण कट करून घेतलेले यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर सर्वात अगोदर ड्रायफ्रूटमध्ये मी येथे मनुके हे टाकत आहे. मनुका हा ऑलरेडी पाण्यामध्ये टाकल्यामुळे मनुका हा छान असा फुललेलाच आहे. आता फक्त याला हलकेसे डाग पडेपर्यंत तळून घ्यायचे. तर येथे अर्धा मिनिट आपण तुपामध्ये छान असे मनुके हे तळून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण सर्व ड्रायफ्रूट येथे टाकून घेऊया. काजू आणि बदामाचे बारीक बारीक केलेले काप आपण यामध्ये टाकूयात. तुम्ही यामध्ये आणखीन ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता. पिस्ता, खारीक असे बरेच ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये टाकू शकता.
पण हे ड्रायफ्रूट आहे ना तुपामध्येच भाजून घ्या, म्हणजे तुपाचा फ्लेवर हा छान असा शीरखुर्मामध्ये त्याचा फ्लेवर उतरेल आणि अजून दुपटीने त्याची टेस्ट वाढेल. तर हे तळून घेत असताना मी तुम्हाला sheerkhurma आणि खीरमधील फरक सांगते. sheerkhurma हा क्रीमी टेक्स्चरचा असतो, यामधील जी शेवई असते ती जास्त सॉफ्ट नसते आणि यामध्ये ड्रायफ्रूटचा सुद्धा भरपूर प्रमाणात समावेश असतो. तर sheerkhurma आणि खीरीमध्ये फरक सांगताना आपले ड्रायफ्रूटसुद्धा छान असे भाजून झालेले आहेत, तळून झालेले आहेत. आता आपण हे सर्व ड्रायफ्रूट काढून घेऊयात. आणि sheerkhurma बनवण्यासाठी आपल्याला एकाच भांड्याचा हे वापर करायचा आहे, दुसरी भांडी ही खराब करणार नाही. तर सेम कढईमध्ये शेवया मी येथे भाजून घेणार आहे. तर येथे मी पॉकेटमध्ये जे बाजारात मिळतात ना ते शेवया मी घेतलेले आहे. हे ऑलरेडीच भाजलेले असतात, त्यामुळे वेळ नाही लागत. आणि आणखीन एक चम्मच तूप टाकून शेवया मी छान असे भाजून घेत आहे. तर आज मी जास्त भांडे न भरवता, जास्त फाफट पसारा न करता sheerkhurma बनवते. तर सेम एकाच कढईचा मी वापर केलेला आहे. तर हे शेवाळ्या आपण खमंग असं भाजून घेऊयात. हे शेवाळ्या भाजायला फार जास्त वेळ लागत नाही, कारण ही ऑलरेडीच भाजलेले असते. तर हे भाजताना थोडासा असा चुराक करून यामध्ये टाकायचा, म्हणजे ती एकसारखी भाजली जाईल.
तर पहा, अगदी मस्त हलकासा असा आपण तांबूस रंगावर हे भाजून घेतलेले आहे. आता हे एका प्लेटमध्ये आपण सर्व शेवया हे काढून घेऊया. शेवया मी येथे सर्व काढून घेतले. आता सेम कढईमध्ये आपल्याला दूध हे टाकून घ्यायचे. आता लगेचच या दुधामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट हे आपण तळून घेतलेले यामध्ये सर्व टाकायचं आहे. ड्रायफ्रूट हे टाकल्यानंतर आपल्याला आपण भाजून घेतलेले शेवया देखील आपल्याला लगेचच टाकायचे. तर आपण कढईमध्ये 1.5 ग्लास येथे दूध घेतलेले आहे. तर दूध येथे कढईमध्ये टाकताना मी दूध अगोदरच गरम करून टाकलेलं, त्यामुळे फार जास्त वेळ लागत नाही शेवया हा शिजायला. आता आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार, आपल्या आवडीनुसार आपल्याला साखर टाकायचा आहे. तर येथे मी एक पेला इतका मी येथे साखर टाकलेले आहे. आता हे शेवया आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर एक चमचाभर इतका आपल्याला यामध्ये विलायची पावडर टाकायची आहे. विलायची पावडर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यात 2 चमचा साखर टाकून विलायची 3 बारीक करून घेतले. साखर टाकून विलायची मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केल्याने ते पटकन शक्य होईल तितकं बारीक होतं, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मी विलायची यामध्ये टाकलेली आहे. आता याला आपल्याला हाय हीटवर उकळी काढून घ्यायची आहे.
मोठ्या आचेवर आपण दुधाला उकळी काढून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि किमान फक्त 2 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे मीडियम हीटवर. तर येथे पहा, शेवयासुद्धा दुधामध्ये छान असे शिजलेले आहेत. आता सर्वात लास्टला आपल्याला 2-3 केसरच्या काड्या मी दुधामध्ये हे भिजत ठेवलेले यामध्ये मी सर्व टाकले आणि हे पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता एकच उकळी आपल्याला काढायचं आहे आणि लगेच आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. फार जास्त आपल्याला हे शिजून पण नाही घ्यायचं. तर याच्यावर आपल्याला काही प्लेट किंवा झाकण ठेवायची गरज लागत नाही. तर हा sheerkhurma तुम्ही फक्त दुधामध्ये बनवू शकता किंवा निम्मं दूध आणि निम्मं पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही हा sheerkhurma बनवू शकता. तर छान असं आपण हे शिजून घेतलेलं आहे. तर येथे आपला shahi sheerkhurma हा तयार झालेला आहे. तर हा तयार झालेला sheerkhurma तुम्ही गुलगुल्यासोबत सर्व करू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड करून देखील खाऊ शकता. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला बरेचदा थंडगार डेझर्ट खाऊ वाटते, तर यावेळेस तुम्ही हा पौष्टिक sheerkhurma नक्की ट्राय करू शकता. जबरदस्त चवीचा हा बनवून तयार होतोच, पण त्या देखीलही आपल्या शरीराला हा sheerkhurma हा फायदेशीर आहे. तुमच्या घरी जर मुले हे ड्रायफ्रूट खात नसतील तर असं sheerkhurma बनवून तुम्ही नक्की त्यांना देऊ शकता आणि ते आवडीने खातील आणि अशा पद्धतीने बनवल्यास पुन्हा पुन्हा बनवायला होतील. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.